आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नरेंद्र मोदीं यांचा भारताचे अठरावे पंतप्रधान या पदाचा शपथविधी दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रोजी एक हजार पटीने सर्वात महान योग रवी पुष्य नक्षत्र योग मध्ये होत आहे. विशेष या दिवशी आणखी तीन खास योग आहेत: सर्वार्थ सिद्धी योग, अमृत योग आणि रवी योग. या रवी पुष्य नक्षत्र योग दिवशी देशाचा राजा सिंहासनवर आरूढ होऊन राज्याभिषेक, शपथविधी होत असेल तो योग एक हजार पटीने महान योग असतो. देशाची चौफेर प्रगती होते. आपला देश जागतिक स्तरावर महान देश बनतो. यावेळी भारत देशाची कुंडलीमध्ये जून दोन हजार चोवीस मध्ये मंगळ ग्रहाची महादशा सुरू होत आहे आणि नरेंद्र मोदीं यांच्या जन्मपत्रिकेत जुलै दोन हजार चोवीस मध्ये मंगळ ग्रहाची महादशा सुरू होत आहे. हा योग म्हणजेच देशाचा राजा एक हजार पटीने महान योग मध्ये शपथविधी आणि भारत देश आणि नरेंद्र मोदीं यांची कुंडलीमधील योग एक समान महान योग बनत आहेत. हा योग भारत देशाला जागतिक पातळीवर सर्व प्रकारे महान बनवणारा योग आहे. डंके की चोट पे भारत सर्व शक्तिशाली देश बनेगा.